नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या घडल्याची घटना ताजी असतानाच नुकतेच उरणमध्ये एका बावीस वर्षीय मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उरण शहरात एन आय हायस्कूलच्या जवळ राहणारी यशस्वी सुरेंद्र शिंदे वय वर्ष बावीस ही गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी घरातून निघाली. ती दुपारी दीडच्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर ती कुठेही दिसली नाही. मुलगी घरी न आल्याने तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी यशस्वी शिंदे हरवले असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवली. तिचा शोध सुरू होता, मात्र ती कुठेही सापडली नाही. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी रात्री उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतावस्थेतील शरीर आढळले. सदर मृत व्यक्तीला इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालय उरण येथे नेण्यात आले होते. मृत शरीराची ओळख नातेवाईकांना पटली. सदर मृत शरीर बेपत्ता झालेल्या यशस्वी शिंदे हिचेच असल्याचे तपासातून निष्पन्न झाले आहे. पोस्टमार्टम झाल्यानंतर तिच्या शरीरावर विविध वार करून तिला जखमी करून तिची क्रूरतेने हत्या केल्याची बाब पोस्टमार्टममधून समोर आली आहे. सदर घटना समजताच शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था संघटनेचे प्रतिनिधी सदस्य, विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी सदस्य, जागरूक नागरिकांनी इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालयामध्ये धाव घेतली. घडलेल्या घटनेचा सर्वांनी जाहीर निषेध केला आहे. यशस्वी शिंदे हिच्या शरीरावर विविध ठिकाणी वार करण्यात आलेले आहेत. तिच्या शरीरावर इतके वार करण्यात आले आहेत की तिच्या शरीराची ओळख पटणे सुद्धा अवघड झाले होते. सदर घटना प्रेम प्रकरणातून घडली असल्याची प्राथमिक बाब समोर आली आहे. यशस्वी शिंदे हिचा खून कोणी केला, यशस्वी शिंदे हिचा खून कशासाठी करण्यात आला, या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. उरणमध्ये लव जिहादची अनेक प्रकरणे समोर येत असून या अशा प्रकरणात पोलीस प्रशासनाने त्वरित ॲक्शन घेऊन कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेने केली आहे. यशस्वी शिंदेच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत निर्दयी, क्रूर आणि निंदनीय असल्याने मानवजातीला काळीमा फासणारी घटना असल्याने सदर दोषी आरोपीला त्वरित फाशी व्हावी अशी मागणी यशस्वीच्या कुटुंबियांनी आणि संतप्त झालेल्या नागरिकांनी केली आहे.
पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे, हीच पूर समस्त उरणकरांची मागणी आहे. आणि मला वाटतंय की ज्या पद्धतीने आश्वासन सी पीने दिलं आहे, डी सी पीने दिलं आहे, सिनियर पी आय ज्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे, त्याच्यामुळे कुठेही कमी आहे असं आत्ता प्रायमाफेसिया वाटत नाही. आम्ही पूर्ण त्या कुटुंबा, ज्या दुर्दैवी यशस्वी शिंदेच्या पूर्ण कुटुंबियासोबत पूर्ण शहर, पूर्ण तालुका, पूर्ण जिल्हा, पूर्ण सर्वच लोक आहेत. त्याच्यामुळे मारेकऱ्याला पूर्ण शिक्षा, फाशीवर लागण्या एवढी शिक्षा कठोरात कठोर मिळाली पाहिजे, त्याच्याकरता सर्व प्रयत्न करू की हे आपण आज एखाद्या मुलीच्या चारित्र्यावर बोलणं किंवा एवढ्या मोठ्या घटनेचं एक दोन एखाद दिवस थांबा, पूर्ण माहिती येऊन द्या, मग नीती निश्चित लव जिहाद आहे का दुसरा जिहाद आहे तेही बघ बघण्यात येईल, काहीच अडचण नाही. आणि जो आत्ता त्याचे अँगल आत्ताच दोन तीन तासापूर्वी आयडेंटिफिकेशन झालं आहे, काल रात्री बॉडी मिळाली आहे, पोलीस सी डी आर काढतायत, त्यामुळे आपण लवकर एखाद्या निष्कर्षावर येणं चुकीचं राहील. एक माहिती मिळाल्यानंतर त्याच्याबद्दलचंही पूर्ण ॲक्शन उरणकर म्हणून सर्वच घेऊ. तो कुठलाही प्रकार असला तरी त्याच्याबद्दल कुठल्याही जाणीवपूर्वक केलेल्या प्रकाराला स्पेअर केलं जाणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगेन.
आजच्या घटनेला खऱ्या अर्थानं अखंड उरण तालुका आज या ठिकाणी अतिशय दुःखी मनस्थितीमध्ये आहे. अनेक आपण प्रेम प्रकरणं बघत असतो, पण प्रेम प्रकरणामध्ये अशा निर्घृण हत्या आपण कधी बघितल्या नाही. आणि खऱ्या अर्थानं एखाद्या हिंदू तरुणीला फसवून तिच्यावर मानसिक बलात्कार करून नंतर तिची निर्घृण हत्या करणे अशा नराधमाला जगण्याचा कोणताही अधिकार नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी तिची हत्या केली त्याच पद्धतीनं त्याच्यासुद्धा त्याची तशीच हत्या व्हावी ही संपूर्ण समाजाची आज या ठिकाणी मानसिकता आहे. आम्हाला टोकाची भूमिका घ्यावी लागते, कारण याचं कारणच असं आहे की एखादा जर लव असला तर मुलगी आत्महत्या करते, जीव देते, परंतु आज तिला तिच्या शरीराचा विद्रूप असं परिस्थिती करून तिच्या गुप्तांगावर वार करून तिच्या वेगवेगळ्या अंतर्गत पार्टला त्या ठिकाणी कापून जी तिची हत्या केलेली आहे, खऱ्या अर्थानं अशा नराधमाला या समाजामध्ये कुठलंही स्थान नाही.
आणि आताच <clears throat> आताच आमदार महोदयांनी सांगितलेलं आहे आपल्याला की पंचवीस तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक सव्वीसला ती घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत.
सदर घटनास्थळी विद्यमान आमदार तथा भाजप नेते महेश बालदी, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर भोईर, राष्ट्रवादीच्या नेत्या भावना घाणेकर, गणेश नलावडे, शिंदे गटाचे रमेश म्हात्रे, शेतकरी कामगार पक्षाचे नेते महादेव बंडा, तालुका अध्यक्ष सीमा घरत, भारतीय जनता पार्टीचे रविशेठ भोईर, कौशिक शहा, माजी नगराध्यक्ष सायली म्हात्रे, जनवादी महिला संघटनेचे हेमलता पाटील, जे एन पीचे विश्वस्त कॉम्रेड भूषण पाटील, कामगार नेते संतोष घरत, उरण सामाजिक संस्थेचे सरचिटणीस संतोष पवार तसेच विविध शिवप्रेमी संघटना, संस्था, हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, जागरूक नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदर आरोपीचा शोध सुरू असून त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. दोषी व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल आणि यशश्री शिंदे हिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ असे आश्वासन उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी दिले आहे. या निंदनीय कृत्याचे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आदी सोशल मीडियावर पडसाद उमटले असून सोशल मीडियावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला आहे. तर उरणमधील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी विठ्ठल ममता बादेसह ब्युरो रिपोर्ट, उरण.